नमस्कार मंडळी, आज आपण दोडक्याच्या शिरांची चटणी करणार आहोत. दोडक्याची भाजी करताना आपण दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्या टाकून देतो, तर त्याची चटणी पण आपल्याला छान करता येते आणि ती खूप सुंदर लागते. चला तर मग बघूया कशी करायची दोडक्याच्या शिरांची चटणी. दोडक्याच्या शिरांची चटणी करण्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी दोडक्याच्या शिरा, दोन मिरच्या, अर्धी वाटी तीळ आणि मीठ. एक वाटी दोडक्याच्या शिरांसाठी मी अर्धी वाटी तीळ घेतलेत आणि तेल आपल्याला शिरा ह्यात परतण्यासाठी तेल लागणार आहे. आता मी गॅसवर कढई गरम करत ठेवते. आता आपली कढई गरम झाली आहे, तर ह्याच्यामध्ये मी तीळ घालते. हे तीळ अर्धी वाटी तीळ घेतलेत मी. आपले तीळ आता भाजून झालेत, मी हे काढून घेते. आपले तीळ भाजून झालेत. आता मी दोडक्याच्या शिरा भाजतीये. त्याच्यासाठी मी दोन पळ्या दोन चमचे तेल घेते. आणि त्याच्यामध्ये या शिरा आहेत त्या टाकायच्या. तेलावर आता ह्या शिरा चांगल्या परतून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता ह्या दोडक्याच्या शिरा आपल्या भाजल्या चांगल्या परतल्या आहेत तेलामध्ये. खमंग अशा आपल्याला ह्या दोडक्याच्या शिरा परतून घ्यायच्या आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या परतायच्या आहेत. जेवढ्या आपण ह्या खमंग भाजू तेवढी चटणी छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये मिरच्या परतते. आता या तेलामध्ये मी मिरच्या घालते. दोन मिरच्या मी घेतलेल्या आहेत. या पण तेलावर चांगल्या परतायच्या.
हे परतून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करायचं आहे. मगाशी हे आपण तीळ भाजून घेतले होते ते मी घालते आणि ह्या दोडक्याच्या शिरा आणि मिरच्या हे पण मिक्सरमध्ये घालते. आणि आता मीठ आपल्याला चवीनुसार घालायचे आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आपण हे दोडक्याच्या शिरा मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. आता मी या बाउलमध्ये काढून घेते. आपली दोडक्याची चटणी आता झालेली आहे. ही तुम्ही पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. खूपच छान लागते चवीला. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि ह्याला खूपच कमी असे इन्ग्रेडियंट्स लागतात. अगदी दोन तीनच इन्ग्रेडियंट्समध्ये ही चटणी होऊन जाते. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही Like आणि Share करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा, म्हणजे तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या रेसिपीज बघता येतील.